नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मस्त असं चमचमीत झणझणीत खात राहायलाच हवं. मस्त असा बाहेर पाऊस पडत होता. घरच्यांनी मला चॅलेंज दिलं की पटकन दहा मिनटात स्ट्रीट स्टाईल काहीतरी गरमागरम मस्त होऊन जाऊ दे. मग काय, आणि चला पटकन होणारी अशी कांदा भजी करूया. खूप कमी वेळात होतात आणि बाहेरच्यासारखे मस्त एकदम कुरकुरीत होतात. चला तर मग याची रेसिपी बघूया. इथे मी का दोन मीडियम साईजचे कांदे असे उभे चिरून असे मोकळे करून घेतलेले आहेत. कांदा एकदम सगळा सुटसुटीत करून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ सगळ्यात आधी ह्याच ह्यासाठी घालायचं की त्याने कांद्याला पाणी सुटतं आणि त्याच पाण्या त्याच जे पाणी सुटलेलं असतं त्यातच आपण का भज्याचं पीठ मळून घ्यायचं. इथं दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाने भजी एकदम कुरकुरीत होतात, चवीला खूप मस्त लागतात. एकदा नक्की तुम्ही तांदळाच्या पिठाने ट्राय करा. एक वाटी बेसन घेतलेलं आहे. तुम्ही बेसन तुमच्या ह्याच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. नंतर चवीपुरतं लाल तिखट घालायचं. लाल तिखट भरपूर घालायचं, त्याने पण भजी एकदम कुरकुरीत होतात आणि तिखट बरोबर असलं की कोणती पण भजी एकदम चवीला मस्त लागतात. मिक्स करून घेतलं सगळं पीठ व्यवस्थित. फक्त दोन चमचे पाणी घालायचं, जास्त पाणी अजिबात नाही घालायचं. मिक्स करून घ्यायचं. कांदे बघा, कांद्याच्याच पाण्याने आपण पीठ तिंबलेलं आहे. वरतून फक्त दोन चमचे पाणी मला लागलेलं आहे. ह्या पद्धतीने पीठ मळून ठेवलं. एक दहा मिनिटं हे पीठ असंच मुरायला ठेवायचं. ह्याच्यामध्ये थोडासा ओवा घालायचा. मी व्हिडिओमध्ये टाकला होता पण तो काही व्हिडिओ सापडला नाही. मस्त ओवा घातलेला आहे मी. दहा मिनटं झालेली आहेत. तेल तापवून घ्यायचं. एक कांद्याचं स्लाइस सोडून बघायचं तेल व्यवस्थित तापले का. गॅसच्या फ्लेम मीडियम करायची. जास्त जर फ्लेम जास्त असेल तर कांद्याचे आपली कांदी भजी कांदा भजी आपली करपू शकतात आणि वरून एकदम करपल्यासारखे होतात आणि आतून कच्चे राहतात. त्यामुळे फ्लेम हा स्लोच ठेवायचा, मीडियम ठेवायचा शक्यतो. सगळी भजी एक एक करून सोडून घ्यायची. जेवढी बसतील तेवढी मी भजी सोडून टाक घेतलेली आहेत. लगेच परतायला जायचं नाही, त्यामुळे आपला भजी तुटू शकतो. एक पाच मिनटं आपलं पहिला भजी तळू द्यायची. म्हणजे हारे असतो जो आपला, त्याच्या साहाय्याने हलकं हलकं हे करून एक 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 भजी काढायचा, त्यामुळे तुटणार नाही. आणि पलटी मारायचा. एक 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 भजी असं करून पलटी मारायचा, म्हणजे दोन्ही साईडनी खरपूसपर्यंत आपण त्याला तळू शकतो. एकदम क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं. दोन्ही साईडनी पलटून भजी तळून घेतलेली आहेत. असं एकदम लाल होईपर्यंत फक्त तळून घ्यायचं, म्हणजे एकदम क्रिस्पी होतात आणि आपली भजी एकदम छान तळली जातात.
बघू शकता, वा किती मस्त दिसत आहेत बघा. तर काढून घेऊया ही भजी आपण. एक दोन मिनटं असं धरायचं म्हणजे जे एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल. अजिबात भजी आपली कांदा जा तेल जास्त पीत नाही आहे. आता त्याच्यासोबत तोंडी लावण्यासाठी मी फक्त दोन मिरच्या तळून घेते. मस्त लागतात तोंडी लावायला मिरच्या. त्या आपण दोन्ही साईडनी फक्त दोनच मिनटं तळून घेते. आता मी कांद्या भजीसोबत मिरची भजी पण करते. याची रेसिपी ऑलरेडी आहे अपलोड केलेली चॅनलवरती, तुम्ही बघू शकता किंवा मग कमेंट करा जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी त्याची लिंक देईल. ही सोलापूर साईडची अशी पावासारखी एकदम टम्म फुगलेली मिरचीची भजी आहे. ही पण चवीला खूप मस्त लागते. मी भजीपाव बनवत होती, मग फक्त कांदा भजीने मजा नाही येणार म्हणून थोडीशी मिरची भजी पण तळून घेतली. ती पण दोन्ही साईडनी मस्त अशी भाजून घेतली. याला जास्त तळू तळू द्यावं नाही लागत, लगेच तळली जातात ही भजी. जास्त कडक नाही करायची, ही अशीच मस्त मऊ मऊ छान लागते. ही पण एकदा भजी नक्की ट्राय करून बघा. सोलापूरला आमच्या मिळते, ही फेमस आहे सोलापूरची मिरचीची पावासारखी भजी. तयार झाला आपला भजी पाव. मस्त पावासोबत मिरची मिरची भजी, कांदा भजी आणि तळलेली मिरची आणि पाव हे कॉम्बिनेशन घरच्यांना खूप आवडलं. रेसिपी आवडली असल्यास कमेंट करा, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.